डबल एक.
मित्रांनो, अ, बरेच जणांची अशी चर्चा होती का शुभमदा आणि गौरवदा मुलाखती बोलते एकत्र येत नाही. गौरवदा पण बोलते, शुभमदा पण बोलतो. शुभमदा नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं काय अर्जुनचं नियोजन झालं? कारण का आज आपण बघितलं त्याच दिवशी बैल घरी आला आणि लगेच मैदानाला आज.
हो, परवा दिवशीच बैल घरी आला आणि आज हे मैदान पडलं होतं बोनवलीचं. तर असं म्हणजे काय नियोजनाचं नव्हतं, जे दादा दीपू दादाच्या मुलं आज हे नियोजन झालं आणि सुंदर अशी गाडी पळाला आणि गुलाल झाला.
गुलालाबद्दल काय बोलताय? कारण का एक चांगली गाडी पळाली, समोरचा आपला जो नंदी होता ना अ, तो पण चांगला पळाला, चिक्या भिवंडीचा.
ठीक आहे. अं, गुलालाबद्दल म्हणजे भरपूर दिवस अर्जुन घाटावरती होता आणि मुंबईमध्ये पण अर्जुनच्या जेव्हा आपण उतरवला तेव्हा एक दोन गुलाल झाले, त्याच्यानंतर एक दोन गाड्या पडल्या होत्या आणि भरपूर दिवसात आज गुलाल झाला, त्याच्यामुळे आज जरा आनंद वाटतो.
हम्म. गुलालाची अपेक्षा होती का आज? कारण का एक बघा अर्जुन आल्याच्या नंतर म्हणजे ना टॉपचा स्पीड पण कुठं ना कुठं तरी ना अं, घाटावरती पण थोडंसं मागे पुढं होत होतं, अं, गाडी थोडीशी क्रॉस होत होती किंवा फॉल होत होती, पण आज चांगला पळाला एक.
अं, किती दिवस झाले म्हणजे काय हो- त्याचं काय होत होतं, जरा उडीचीच मिस्टेक होत होती. आज पण तेच झालं होतं, पण अं, बिनजोड आणि तीन फेऱ्यामध्ये थोडा फरक आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं आ, कसं आहे, बिनजोडला गाडी अं, पुढे येऊन पकडता येते आणि घाटावरती काय लॉबी झाल्यानंतर गाडी बाद देतात, असा विषय.
बा फेल. त्या दिवशी अं, गाडी चांगली पळाली पण अं, कुठेतरी लॉबीच्या मुलं झाली.
लॉबी झाली तेच झा- तेच होतं, कारण की पब्लिकचं आहे तिथं पण पब्लिकवरती टाकला होता आणि पब्लिक कट झाल्यानंतर साईडला घेतली गाडी.
हम्म. गौरवदाच्या नियोजनाबद्दल काय बोलशील?
गौरव दादा काय विषयच नाही, टॉपचंच नियोजन असतंय आमचं.
शंभर टक्के. आज आपण बघताय चेहऱ्यावरती एकदम हसू. अं, दादूस काय सांगशील, अं, मथुर आज आपल्याला मैदानामध्ये नाही दिसत, अं, मथुर घाटावरनं मुंबईला पण आले.
अं, मथुरचं नियोजन झालं होतं, पण ते काही कारणास्तव जरा कॅन्सल केलं, आरामावर ठेवला.
हम्म.
मग आता येत्या सव्वीस जानेवारीला करूया नियोजन
तर सव्वीस जानेवारीला कुठं आपण अं, कुठल्या मैदानात जाणार आहे?
आपलं देसाई मैदानात.
देसाईचा. अं, काल राहुल दादा पण देसाईला होता. फाटी वगैरे एकदम मस्त दादाने येऊन बघून घेतली. अं, त्या फाटीमध्ये एक चांगली आपली प्रेक्षणीय विंजोड झाली अं, निंबाळकर सरांसोबत. काय बोलताय सरांबद्दल?
अं, सरांबद्दल काय, सरांबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. आज सर असतं तर अं, इथे म्हणजे वेगळंच दहशत बघायला भेटली असते.
शंभर टक्के. कारण का अं, बघा मुंबई बिनजोडला पण अं, सरांनी पदार्पण केलेलं आणि एक वेगळी छाप सोडलेली. आपण बरेचसे असे मैदान बघितले की सरांनी अं, मुंबई बिनजोडमध्ये पण अं, स्वतःचं नाव कर करायला घेतलेलं, पण नक्कीच आज आपल्यामध्ये नाही आहेत, कमी भासते का त्यांची?
शंभर टक्के कमी असते. सर असते तर आज काही वेगळंच नियोजन बघायला भेटलं असता आणि वेगळीच दहशत बघायला भेटली असती.
सर मला तर वाटतं बिनजोडला या मैदानात शेवटी सर्वात शेवटचं मैदान आज केलं असेल.
सर हो हो आ- आज नाही, तिकडं झाले होते अजून एक शर्यत अं, आपल्या कर्जतला, आणि या मैदानात पण दोन शर्यती केल्या होत्या आपण चांगल्या अशा बिनजोड.
हम्म. बरोबर आहे, तुमचंच नियोजन होतं त्या त्यावेळेस.
हो, दोन्ही टॉपच्या गाड्या मारल्या होत्या तेव्हा.
अं, दादा येणाऱ्या कालामध्ये कसं काय म्हणजे नियोजन करताय कॉकटेलचं आणि मथुरचं वगैरे?
आता येणाऱ्या काळामध्ये म्हणजे आपल्या घरी जेवढी पण बैल आहेत तेवढी बैल पब्लिकची भिताडे, दोन्ही साईडचे पब्लिकचेच बैल आहेत, त्याच्यामुळे आपल्या नियोजन करायला कोणतीच अडचण येत नाही.
हम्म.
आणि आपलं कसं असतं, जास्तीत जास्त आपले दोस्ती यारीमध्ये बैल सर्वांसोबत पहिल्यात पळतो आपण.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
अं, त्याच्यामुळे काही नियोजन प्रत्येक मैदानाचं एक दोन दिवसाआधी झालेलंच असतं.
बरोबर.
नाही झालं तरी आपली घरची बैल आहेत, आपण त्याच्यामध्ये पळतो.
दादा एक चर्चा होत आहे की छोटा मथुर मुंबईला येते, नक्की काय विषय?
हो, ब मथुर पण येते मुंबईला, पण थोडंसं आता हे पण बैल आहे तिथे तीन, त्याच्यातला एखादा घाटावर गेला तर मग त्याचं पण नियोजन इथे होईल.
हम्म, बरोबर आहे. कारण का दादा बघा, एक म्हणजे दोघं चौघ जणांना हा नियोजन करायला कुठेतरी हे होतं, प्रत्येक बैल टॉपला पण ठेवायचा आहे आणि प्रत्येकाला लाईनीमध्ये पलवायचं पण आहे. अशामध्ये कुठेतरी एखाद्या नंदीकडे दुर्लक्ष नको व्हायला, म्हणून आपण बघतोय आपण रॉबिन पण दादांच्या तुमच्याच नियोजनामध्ये पण दादांकडे दिलाय,
हो, त्याच्यात मुलं सर्व बैल उतरवत नाहीत आपण, कारण की सर्व बैल स्पीड लावतात चांगलं आणि काय होतंय, जास्त बैल असल्यानंतर नियोजन पण अं, जुलत नाही. त्याच्यामुळे आता हे ते तीन वा- आपले बैल आहेत, मथुर, कॉकटेल आणि अर्जुन, तिन्ही बैल पब्लिकचे आहेत. आणि आता आज अं, अर्जुनला आणलंय, पुढच्या मैदानात कॉकटेलला नेऊ, त्याच्या पुढच्या नंतर अं, मथुरला नेऊ किंवा एक दोन बैल मैदानात नेलं ऍडजस्ट होतंय.
मथुरला नाही हो असं म्हणजे. हम्म. आणि अशामध्ये आपण नवनवीन नंदी उजेडात पण आणताय, नव नवनवीन लोकांना पैरे पण देत आहे, कुठं ना कुठं म्हणजे त्यांची पण तो हळूहळू चर्चा होत आहे.
अं, कारण की आपण अं, आज शर्यती क्षेत्रामध्ये सर्व म्हणजे जे पण आहे दोस्ती कमवली आहे आणि प्रत्येका ज्याचा फोन येतोय त्याला आपण अं, जर बैल पळत असेल त्याला शंभर टक्के पैरा देतो.
हम्म. दादा बाजी रिकवर होत आहे, काय बोलताय?
हो, बाजीला पण अं, दवाखान्यामध्ये पुण्याला पाठवलेला आहे. आपले मित्र सुशांत आणि संग्राम यांच्या इथं आहे. अं, त्याच्यावरती पण उपचार चालू आहेत. लवकरच बघूया, आता सत्तर टक्के तरी कव्हर झालाय.
हम्म.
अं, अजून थोड्या दिवसामध्ये सांगितलं फेरा काढायला, बघूया कव्हर झाला तर शंभर टक्के तोही मुंबईला पळताना दिसेल.
हम्म. चालेल दादा, जास्त वेळ नाही घेत, एकच शेवटचा प्रश्न, मथुर आणि कॉकटेल कधी पळालेलं का? कारण की एक व्हिडिओ बघितलेली त्या दिवशी.
हो, फेरा दिला होता आपला मथुरचा आणि कॉकटेलचा उसटण्याला.
उसर नाही का? ठीक आहे, चालेल, शुभेच्छा दादा. आज शर्यतीचं दुसऱ्या शर्यतीचं कसं काय असणार आहे?
आता बघूया, थोडा आराम करतो आणि जमवतोय का अजून एक शर्यत.
<laughs> म्हणजे आज पण त्या सेम पायऱ्यामध्ये पल्ला पलताना बघायला भेटेल.
हो, सेम बघूया आता, जसं ज- जुलेल तसं करू.
नक्कीच खूप सारे शुभेच्छा असतील. गौरवदा तू काय बोलशील?
<laughs>
एकदम निवांत, गौरवदादाचा नाद नाही बाई. मित्रांनो समोर बघता एक तुफान वेगाची गाडी झाली आणि विजय गाडी ठरली. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, नितीन माली.
दादा कुठून आले आपण?
आम्ही भिवंडीवरून आलो, भाटाले गाव.
आपल्या बैलाचं नाव काय?
चिक्या.
दादा एक आज तुफान वेगाची गाडी बघायला भेटली, आपला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा अर्जुन एक हजार एक पलाला आणि आपला चिक्या पलाला. कशी पळाली गाडी?
गाडी एकदम अ, सुट्टी तर नाही चांगली झाली, पण गाडी पूर्ण चिक्याने कव्हर केली पूर्ण.
हम्म. काय सांगाल, कारण का एक चांगली प्रेक्षणीय गाडी होती आणि आज लवकरच शर्यत झाली, कसं काय नियोजन ठरलं पर्यावायचं वगैरे?
पेरा तर आता ते भावाने केलेला पेरा, ते मला ते काही माहित नाही. मी आता आज आता आलो ते मला माहिती पडलं.
हम्म. आता आले आले गुलाल अंगावर, बैलाच्या अंगावर पडलेला बघला, कसं वाटतंय?
हा, एकदम चांगलं वाटतं.
नक्कीच आपल्या म्हणजे अर्जुन बोला किंवा इतर नंदींसोबत पळायला बरीचशी अशी लाईन लागलेली, असं पण आपल्या चक चिक्याला पायरा भेटला, एक चांगला पायरा झाला आणि एक शर्यत पण चांगली झाली.
हो, ते बरोबर आहे.
कसं काय आनंद व्यक्त करा, कारण का पोरांच्या अंगावरती पण एक गुलाल आणि एक
म्हणजे ती एक हे होती का, म्हणजे चांगल्या बैलात पलावा असं म्हणून एक हे हे होती.
हं, अ, चिक्या कुठून पब्लिकला पळाला?
नाही, आतून पलतो.
ओके, आतून पळाला.
हा
मग आतून जो बैल पळतात शंभर टक्के त्याला गाडी जास्त खेचायला लागतं.
हो बरोबर.
अ, त्या प्रकारे आपल्या चिक्यानी गाडी आज खेचली का?
हो, गाडी खेचली.
हं, अ, आज लवकरच शर्यत झाली, मग दुसरी शर्यतीचं काय नियोजन आहे का नाही?
तर बघू, आमचे दुसरे पण बैल आहेत, ते जमली तर ही पण करू, नाही तर दुसऱ्या बैलांची पण करायची.
हं, आता येत येतंय मोठं मैदान सव्वीस जानेवारीचं, कसं काय नियोजन असणार आहे?
नियोजन चांगलं असणार आहे, घरची गाडी पळणार आहे.
घरची गाडी पळते.
हा
दादा फिटनेस एकदम चांगले, बैल पण एकदम भरभक्कम दिसतंय.
हो.
काय म्हणजे फिटनेस वगैरे कशी आहे त्याची आणि काय खाणं पिणं असतं त्याचं?
फिटनेस आता काय आपण रोजचं खाणं असतं तेच आहे.
हं,
आता तो चार पाच महिने घोड्यामध्ये होता, आता दीपावली नंतर उतरले त्याला.
ओके. कुठनं घेतलेलं आपण?
आपण इथूनच घेतलेला बैल आहे.
ओके, इथनंच घेतलेलं.
आदातमध्ये त्यांनी चांगला गाजवलेला आहे.
हां, मग येणाऱ्या येणाऱ्या कालावधीमधून काय अपेक्षा असणार आहे?
हा, त्याच्यावरून तर भरपूर अपेक्षा आहे आम्हाला.
हां, अ, नक्कीच खूप सारा गुलाल देतोय दादा. या या यावर्षी किती शर्ती झाल्या?
यावर्षी झाले भरपूर शर्ती झाल्या, पंधरा वीस शर्ती झाल्या असं.
हं. आणि कसं काय म्हणजे मनाला वाटतंय तसं पळतोय का बैल?
हा, पण त्याचं काही आम्हाला एकदा त्याची गाडी कुठं बाहेर पण नाही जाणार आणि सरळच पळणार तो.
वा, म्हणजे बघा एक चांगला मोठं भरभक्कम आहे, सरळ पळतोय.
हा
समजा गाडी बाजूला गेली तरी तासात आणू शकतं.
हा, कुठल्या बैला जाऊन पण देणार नाही.
हां, अ, नक्कीच आज पोरांबद्दल काय बोलायला, एवढी सगळी पोरं आहे तुमच्यासोबत,
पोरं सगळी एकदम व्यवस्थित आहे, मजेत आहे आज, चांगलं आहे.
आनंद कसा आहे पोरांचा? चालेल, शुभेच्छा दादा.
धन्यवाद.